ते आपले ऑलरेडी सिंगल फेजचे पॅनल वापरतात, गेले 2-3 वर्षापासून ते पॅनल वापरत आहेत. पॅनल चालू आहे. ही 1.5 HPची मोटर आहे त्यांची, 1.5 30ची काहीतरी. आता इथं तुम्ही बघा 154-55 व्होल्टेज आहे आणि 10 एम्पियर घेऊन मोटर चालते. तर ह्यांचा इथं एक प्रॉब्लेम काय होता की लाईट आल्या आल्या मोटर चालू होते, पण परत जर त्यांनी बंद केली आणि परत चालू केली तर ती मोटर चालू होत नाही. मग जस्ट आता त्या साईटच्या ही शेजारी साईट होती म्हणून आम्ही इथं आलो होतो. इथं प्रत्यक्षदर्शी असं दिसतंय की व्होल्टेज हे अतिशय कमी आहे, 154-55 हे व्होल्टेज आहे आणि आता लाईट आल्या आल्या मोटर चालू झाली. तुम्ही तिथं पाणी बघू शकताय, बारीकसं पाणी दिसतंय तुम्हाला. हां, मला ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन इथं काय सापडलंय की लाईट आल्या आल्या मोटर चालते, पण परत जर बंद करून चालू केली तर मोटर सुरू होत नाही. का तर व्होल्टेज कमी आहे. लक्षात ठेवा, तुमची जी बोरमधली मोटर असते सबमर्सिबल, तिला रनिंग आणि टचिंगचा कॅपॅसिटर लागतो. तर ह्याच्यामध्ये हे दोन्ही आहे, रनिंग आणि टचिंग. मी हे उघडतो पॅनल. आता हे लक्षात ठेवा, 2 वर्षापूर्वीचा पॅनल आहे आणि पाण्यात पण भिजलाय. आधी हा खाली ठेवला होता त्यांनी, आता वर ठेवलाय, त्यामुळं ह्याची अशी सिच्युएशन आहे 2-3 वर्षापूर्वीचा. तर आणि प्लस पाण्यात भिजलेला आहे, पण तो काम करतोय, त्यामुळे ह्याची नटांची अशी सिच्युएशन म्हणजे दिसते. तर आता इथं हे 2 रनिंगचे कॅपॅसिटर आहेत, हा रनिंगचा रिले आणि हा टचिंगचा कॉन्टॅक्टर आहे. हा टचिंगचा कॉन्टॅक्टर आता बंद आहे. मी सपोज हा दाबून धरला की आवाज आला असेल, ॲम्पियर वाढलं, मी सोडून दिला की ॲम्पियर कमी झालं. हा 200-250चा कॅपॅसिटर आहे. तर माझ्या मते इथं सोल्युशन काय राहील की जर थोड्या वेळनं, म्हणजे लाईट आल्या आल्या मोटर चालू होते, पण थोड्या वेळनं जर मोटर सुरू होत नसेल तर मोटर पिकअप घेत नाही. का तर व्होल्टेज हे आलेलं वरनं अतिशय कमी आहे. मी यांना सजेशन केलं की 200-250च्या ऐवजी अजून एक 200-250चा पॅरललमध्ये जोडा, जेणेकरून सुरुवातीला मोटरला टोचन जास्त मिळेल. टोचन जास्त मिळलं की मोटर एकदा फ्री फिरते, एकदा मोटरनं पिकअप घेतला की टचिंगचा बंद झाला, म्हणजे टोचनचा कॅपॅसिटर निघाला की रनिंगवर परत मोटर चालू होईल. तर मी त्यांना टचिंगचा कॅपॅसिटर वाढवायला सांगितलं आहे. मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही जोडताना नेहमी लक्षात ठेवा, हे इलेक्ट्रिकल गोष्ट आहे, इलेक्ट्रॉनिक, पाण्यापासून पूर्ण लांब राहू द्या. जरी काय तुमची नटं म्हणजे पाण्यात भिजली तर ते लगेच सर्व्हिसिंग करून घ्या, नटं वगैरे बदलून घ्या. शक्यतो लगज वापरत जावा, जेणेकरून त्या पॅनलचं आयुष्य वाढेल. आता हा पाण्यात भिजून पण 3 वर्ष साधारणतः. हे शेतकरी आहेत, या एक मिनिट, काय नाव तुमचं?
पृथ्वीराज बाळासाहेब चव्हाण.
पृथ्वीराज चव्हाण, बाभुळगावचेच आहेत. तर तरी हा पॅनल चांगला चालतोय, समाधानकारक आहे.
समाधानकारक आहे.
ठीक आहे, तर आपण आता हा कॅपॅसिटर वाढवून बघूया. धन्यवाद.